New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील झेंडा चौक परिसरात दोन ऑक्टोबर रोजी रात्री आरडाओरडा, शिवीगाळ करत एकमेकांना मारहाणीची घटना घडली. त्यामुळे नवरात्र उत्सवात सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा, शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीत शारदीय नवरात्र उत्सव आणि दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्या अनुषंगाने ध्वनी प्रदूषण विरोधी पथकाकडून पेट्रोलिंग सुरू होतं. गुरुवारी रात्री हे पथक पेट्रोलिंग करताना झेंडा चौक परिसरात गर्दी जमल्याचं निदर्शनास आलं. पथकानं थांबून माहिती घेतली असता अजित साळुंखे, वैभव साळुंखे, राजू साळुंखे, तुषार साळुंखे, उदय निकम, सुशांत घोरपडे, प्रसाद जाधव आणि ओंकार लाटवडे हे आठ जण एकमेकाशी मोठमोठ्यानं वाद घालत मारहाण करत होते. पोलिसांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करूनही ते ऐकत नव्हते. त्यामुळं पोलीस कॉन्स्टेबल आदित्य दुडुंगे यांच्या फिर्यादीनुसार नवरात्र उत्सवात सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करत मारहाण केल्याप्रकरणी आठ जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.